मध्ये सामाजिक मागास असल्याचं ते म्हणताय. आता या सामाजिक मागासलेपणा जो समितीने सादर केलेला आहे याला ओबीसी नेते म्हणून आपण आव्हान देणार आहात का?
असं की आज तर मी ते जोपर्यंत मी ते वाचत नाही पूर्णपणे तोपर्यंत मी ते सांगू शकणार नाही. पण मराठा समाजाला जे आहे आरक्षण द्यायला माझा वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला माझा विरोध नाही. ओबीसीमध्ये घुसणारे मराठे कृपया तिकडे न्या.
साहेब, आपण जी भीती व्यक्त करतात, समजा हे आरक्षण 50%पेक्षा जास्त गेलं तर ते कायद्याच्या कसोटीवर टिकेल का?
असं आहे की अनेक ठिकाणी ते टिकलं.
हो.
हे जे दक्षिण भारतामध्ये अनेक प्रांतांनी ते दिलं, 73% गेलं, त्यांचं टिकू शकतं, तुमचं का नाही टिकू शकत?
तमिळनाडू.
ते टिकावं म्हणून तर तुम्ही एवढे 3-3 4-4 न्यायमूर्ती तिथे काम करतायत ना. हे 4-4 न्यायमूर्ती काम करतायत ते याच्यासाठी नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं म्हणून. ते काम करतायत, त्यांची बुद्धिमत्ता वापरतात असं आम्ही समजतो. ते त्यांची बुद्धिमत्ता वापरतात, ते त्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भात त्यांनी ती बुद्धिमत्ता वापरावी ना.
नाही, मग आरक्षण दिलं किंवा नाही दिलं म्हणून कुठे सरकार कोसळलं असं आतापर्यंत ऐकलं नाही असं फडणवीस म्हणतायत.
ते ठीक आहे, अशांतता होत आहे, मग समाजामध्ये अशांतता होते. शेवटी हे राज्य जे आहे हे सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून हे राज्य आहे. ज्याच्याकडे काही नाही, मला सांगा, जो नाही रे आहे, जो सर्वहारा आहे, त्याला काहीतरी मिळावं म्हणून हे आरक्षण आहे. सामाजिकदृष्ट्या जो पिचलेला त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं. आता त्यांना इतरांच्या बरोबरीने आणलं तर मग इतरांचं जे आहे 2-4 डॉक्टर होणार तर नाही होणार, 2-4 इंजिनियर होणार तर नाही होणार, शैक्षणिक याच्यात नाही मिळणार त्यांना आरक्षण, कारण हे दुसरं आरक्षण घेऊन जाणार ओबीसीचं. नोकऱ्यांबाबतीमध्ये 2-4 मिळाल्या असत्या, नाहीच मिळणार. आतापर्यंत 9.5%च मिळाल्या, बाकी तर काही मिळाल्याच नाहीत महाराष्ट्रात. आता याच्या पुढे 1% मिळणार नाही. एखादा येत होता सरपंच निवडून आणि ते जर मागास म्हणून जर आले ओबीसीमध्ये तर एक पंचसुद्धा निवडून येणार नाही ओबीसीचा, धनगर समाजाचा येणार नाही, कोणाचाच येणार नाही. म्हणून माझी भीती आहे. बाकी मराठा समाजाच्या मी विरुद्ध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, परंतु खऱ्या अर्थानं ओबीसीला धक्का न लावता.
ज्यांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळालेले आहे त्या लोकांना हे स्वतंत्र आरक्षण मिळणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यावरून एक गोष्ट स्पष्ट.
ते आता बघू ना आता काय आहे ते, आता ते काय म्हणतात. आणि कुणबी जर खोटं जात पडताळणीमध्ये काय, तर आता सगळे ओबीसी जे जागे झालेले आहेत आणि जात पडताळणीच्या वेळेला प्रत्येकवर लोकसुद्धा ऑब्जेक्शन घेतील. खरं असतील आमचं म्हणणं नाही, खोटं असतील मग मात्र त्यांना इकडे नाही तिकडे नाही असं होईल.
इकडे नाही. आणि असं जजमेंट शुक्रे साहेबांचंच आहे एक. तुम्ही अगोदर एक म्हणाला, आता दुसरं म्हणू शकत नाही. हे शुक्रे साहेबांचं जजमेंट आहे, न्यायाधीश जे आता ह्या आयोगाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी तो रिपोर्ट दिला. म्हणून आताच ज्यांनी खोटी सर्टिफिकेट घेतलेली आहेत, मिळवलेली आहेत, त्यांनी तिकडे गेलेलं बरं, एवढं मी सांगतो.
मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला आहे किंवा एकूणच जी काही घोषणा करण्यात आली आहे त्याच्यावर आपण समाधानी आहात का? ज्या पद्धतीचं आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, हा जो आरक्षणाचा जो निर्णय झाला आहे त्या बाबतीत आपण समाधानी आहात का?
कसल्या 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 नाही, असं समाधानी म्हणजे त्यांना वेगळं आरक्षण देत आहेत काय, म्हणून मी समाधानी आहे. मग तो खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण द्या आणि आमच्यातली घुसखोरी थांबवा, हे परत मला तेच म्हणायचं आहे.
पण जरांगेंनी आता आंदोलन थांबवावं असं वाटतंय का?
ते आता तो त्यांचा प्रश्न त्यांनाच आहे, कारण त्यांना किती समजतं की बा हे आयोग म्हणजे काय, बिल म्हणजे काय, ॲक्ट म्हणजे कायदा म्हणजे काय, नोटिफिकेशनचा ड्राफ्ट म्हणजे काय, काय त्यांना किती समजतं, काय समजतं, हे काय मला काय माहीत नाही आहे. धन्यवाद.
तर chhaganbhujbal यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्याला आमचा पाठिंबा आहे, मात्र त्यांनी ओबीसी मधून आरक्षण देऊ नये असंही chhaganbhujbal यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण हे तुलनात्मक दृष्ट्या पाहावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. जर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं तर भविष्यामध्ये ओबीसी समाजामध्ये अशांतता पसरू शकते असंही त्यांनी म्हटलंय.